आज खोपोली शहरातील शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना सन्माननीय कुलदीप शेंडे असतील, सन्माननीय दिलीप जाधव असतील, सन्माननीय संदीप पाटील या सगळ्याच त्यांच्या सहकार्याने असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेनेने या खोपोली शहरामध्ये जे शिवसेनेचं संघटन उभं आहे, शिवसेनेच्या माध्यमातून मागील पाच वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये या खोपोली शहरामध्ये केलेला आहे आणि त्यामुळे त्याची पोचपावती म्हणून खोपोलीच्या जनतेने मोठा लीड आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे, हा तुमच्या समोर सगळ्यांनी आपण पाहिलेला आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि आगामी होऊ घातलेल्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही आणि माझे सगळे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. कुलदीप शेंडे, दिलीप जाधव यांनी प्रवेश केल्यामुळे शिवसेनेची ताकद अजून या ठिकाणी खोपोली शहरामध्ये वाढलेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कुलदीप शेंडे यांचे वडील रामदास शेंडे यांचं फार मोठं योगदान खोपोलीच्या राजकारणामध्ये या ठिकाणी आहे. सामाजिक कामामध्ये असेल त्यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे आणि म्हणून या साऱ्या गोष्टींचा फायदा येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी असं सांगेल की ज्या या निवडणुकीला सामोरं जात असताना ज्या पद्धतीने शिवसैनिक एकसंघ होऊन ही निवडणुकीला खोपोली नगरपालिकेच्या सामोरं जाणार आहेत, कुलदीप शेंडे असतील, दिलीप जाधव असतील, यांच्या रूपाने शिवसेनेची ताकद या संपूर्ण खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वाढणार आहे आणि याच माध्यमातून खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे. कसं आहे, आता ते पराभव त्यांचा झालेला आहे आणि पराभवाने ते हतबल झालेले आहेत, त्यामुळे चुकीच्या पद्धतीच्या कमेंट्स त्यांच्या माध्यमातून सगळ्या सुरू आहेत. आम्ही मात्र विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून चुकीच्या कमेंट्सला आम्ही त्या ठिकाणी उत्तर देत नाही. आम्ही जे उत्तर जे आहे ते विकासाच्या माध्यमातून देणार आहोत. आम्ही चांगलं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, त्यामुळे आता विरोधकांकडे कोणताही मुद्दा त्या ठिकाणी राहिलेला नाही. पराभव त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे आणि तरीसुद्धा त्या चुकीच्या पद्धतीने ते वल्गना त्या ठिकाणी करत आहेत. आता एकदा विजय विजय असतो, एकदा विजय झाल्यानंतर तुम्ही परत सांगता का तुम्ही राजीनामा द्या, आम्ही कशासाठी राजीनामा द्यायचा, तुम्ही आत्मचिंतन करावं असं मी विरोधकांना या ठिकाणी सांगेन. पराभवाचं आत्मचिंतन जर आपण त्या ठिकाणी केलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या चुका कुठं झालेल्या आहेत किंवा आपण अपक्ष उमेदवार अलायन्स असताना आपण त्या ठिकाणी उभे राहिलात आणि त्यामुळेच आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून आपण आत्मचिंतन करावं असं मी विरोधकांना या ठिकाणी सांगेन. नाही, ज्या पद्धतीने राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा पवार, राष्ट्रवादी अशी अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी उमेदवार सुनील तटकरेंनी सुधा घारेंच्या रूपाने उभा केला आणि या ठिकाणी अलायन्स असतानासुद्धा अलायन्सचं पालन त्या ठिकाणी त्यांनी केलं गेलेलं नाही. आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही अलायन्सचं पालन विधानसभेला केलेलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी आय अशी महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. परंतु राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची अलायन्स या ठिकाणी या मतदारसंघामध्ये तरी होणार नाही असं जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही विरोधकांना सांगितलेलं आहे की जर आमची या ठिकाणी अलायन्स आहे, परंतु जर तुम्हाला एवढी जर राजकारणाची खुमखुमी त्या ठिकाणी असेल तर मी त्यांना सांगेल की प्रत्येकाने तुम्ही राष्ट्रवादींनी पण स्वबलावर त्या ठिकाणी सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या लढवाव्यात. आम्हीसुद्धा या ठिकाणच्या सगळ्या निवडणुका स्वबलावर त्या ठिकाणी लढू. एकदा काय ते दूध का दूध पाणी का पाणी.